लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटापटा जॉईंट व्हा. सर्वांनी पटापटा जॉईंट व्हा लाईव्हवरती. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. ऋषाली, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का जेवण? आणि लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. झालं का जेवण? नाही नाही, जेवण नाही झालं. जेवण थोड्या वेळाने करायचं आहे. अजून तर सुरुवात करायची आहे जेवायला. आणि ओमकार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. दोन नंबर लाईक डन केलं दाजी, धन्यवाद धन्यवाद. ओमकार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण ओमकार दादा? ऋषाली, जेवण झालं का ताई? तर स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय शिवराय दाजी. तर ओमकार दादा, तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. निळा भडक क्रांतिकारी जय भीम. हिंगोलीला जायचं आहे, गाडीचे काम चालू आहे, असं आहे का? हिंगोलीला जायचं आहे का? गाडीचं काम कसलं चालू आहे? काय बिघडली का गाडी काय? आणि ताई म्हणत आहे नाही अजून मामा, अजून नाही जेवण झालं का? बरं बरं, चालन चालन. स्वयंपाक पाणी झाला का? स्वयंपाक पाणी झाला का? आणि ओमकार दादा, कसलं काम चालू आहे? जेवण बाकी आहे दाजी, असं आहे का? जेवण बाकी आहे का? आणि गाडीने काय काम काढलं? सर्व्हिसिंग चालू आहे. सर्व्हिसिंग का? बरं बरं, लक्ष देऊन काळजी करून काम घ्या सर्व्हिसिंगचं करून. आता कुठे हिंगोलीमध्ये आहात का तुम्ही? ओमकार दादा, हिंगोलीमध्ये आहात का कुठं आहात सध्याला? तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी कमेंट करा पटापटा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा.
प्रसाद खाणार का?
आणि हो दाजी, प्रसाद आणलेला आहे. स्वागत आहे लाईव्हमध्ये. प्रसाद आणलेला आहे खाण्यासाठी.
ओमकार दादा प्रसाद खायचा का?
ओमकार दादा प्रसाद खायचा का? प्रसाद आणलेला आहे तुमच्या ताईंनी. बसा प्रसाद खायला, प्रसाद खावा
कुठं बसू? बनवायची राहिली, मी तशीच गेली तिकडं, कारण नाही इकडं. ओमकार दादा प्रसाद खावा, चिवडा.
आणि प्रसाद खावा.
असंच लवकर लाईव्ह घेत जा. आज मी खुश झालो.
असं हा असं आहे का? धन्यवाद धन्यवाद. प्रसाद खायला या.
वर धरा की एवढं खाली मला बसायला पण येईना. एक देवा देवा, लय कंबर जाम झाली माझी. द्या ताई साहेब, या या हो का, केळी पण खायला या. तुला खायचं म्हणून धर, ये धर.
ताई पण नाही होती.
खाती बघा चिवडा, चिवडा खायला लागली म्हणे.
हो असं जर असं एक जर मिनटं,
आरतीला गेले होते, दे, देवीची आरती होती ओमकार दादा.
असं जर बरं एक मिनटं जरा,
जेवण झालं का ओमकार दादा?
जरा एक मिनटं. ह्याचं इथे लाव, इथं लाव, इथं लाव, इथं लाव, म्हणजे काय होईल.
नाही अजून मामा. ऋषाली स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हा
एक मिनिट हा.
दीदी जेवायला गेलती.
मी म्हणलं कुठं काय झाले काय माहिती.
दीदी म्हणे ह्याच्यात नको तोंड घालू. हम्म हम्म
दिसतोय का आम्ही?
हम्म म्हणे खाते चिवडा.
आणि ओंकार म्हणता काय झालं? आणि ताई साहेब अजून आज थोडा कामात होतो म्हणून जास्त वेळ लाईव्हला थांबलोच नाही का? बरं का?
असू द्या असू द्या, काय काय नाही तसं, असू द्या असू द्या.
काय अडचण, काय अडचण नाही. असू द्या असू द्या, आम्ही आहेच नाही तर बसलेलो. थोडा लांब घेतो कॅमेरा जरा, डुकू डुकू करतोय कॅमेरा.
मला भाजी बनवून येते मी.
आणि केळी पण खातो, केळी नंतर खातो. कमेंट करा सर्वांनी पटापटा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा.
गोड चिवडा खाऊ नाही वाटत पण है ना.
हम्म
मी चहा पण पिऊन आले तिथं, चहा पिऊन आले.
हम्म चिवडा आहे दमदार, मस्त आहे.
केळी होती, चिवडा होता, खिचडी खिचडी नव्हती आज, काल होती खिचडी.
बरं बसा तुम्ही, मी भाजी करते पटकन, पोरं येते जेवायला.
बरं बरं. कमेंट थांबलं काय?
आता सुद्धा हिंगोली.
आता सुद्धा हिंगोलीमध्ये आहे ताई साहेब, असं आहे का? बरं बरं बरं. चालेल, काम चालू आहे ना त्यांचं, लक्ष राहून द्या फक्त.
आज काम चालू होतं काय ओंकार दादा जास्त?
सर्व्हिसिंगचं काम चालू आहे, सर्व्हिसिंग.
सर्व्हिसिंगचं आहे का? त्याच्यामुळेच लावलं नव्हते. असू द्या, काय नाही हरकत ओंकार दादा.
शिरोटा घालतो जरा, शिरोटा घालायचा होता मला.
एखाद्या दिवशी नसलं तर काय हरकत नाही ओंकार दादा, कामामुळे कधी कधी वेळ भेटत नाही, नक्कीच समजू शकते. हम्म.
म्हणजे
दीदी जेवायला गेलती ना, तिथं पैसे तिला.
हम्म
मोबाईल उगाच नेला नसता, नेला तर चार्जिंग तर झाला असता. नऊ वाजत आले की जवळपास.
हम्म.
असेच नेहमी खुश राहा, तुमची आमची भेट व्हावी हीच प्रार्थना. <laughs> आता कुठं भेट व्हायची?
कोण कोण आहे या?
अरे हा ना,
हम्म हम्म. आणि महिना दवाखान्यात गेले, बरोबर आहे. महिना गेले दवाखान्यामध्ये, महिना सर्व्हिसिंग चालू आहे, बरोबर आहे.
आज फोटो काढायला पण वेळ नाही भेटला तिथं.
हम्म.
होमाची तयारी चालू आहे तिथं आता,
असं आहे होय.
होमाची तयारी चालू आहे सध्या.
आणि तुमची साथ माझ्या पंखाची हवा आहे, तुमच्यामुळेच उंच भरारी घ्यायला मजा आहे. पुढे जाण्यासाठी तुमचा हात धरतो. लाईक सबस्क्राईबच्या आशीर्वादाने पुढे सरकणे सरकवलो सरसावतो. खूपच छान, एक नंबर एक नंबर.
धन्यवाद धन्यवाद. ऋषाली जेवण झालं का?
ऋषालीची पिन कमेंट करण्यात येत आहे. ऋषाली जेवण झालं का?
जेवण झालं का? मी तर चालले आता, भाजी बनवते आता.
बाई.
मी तिथं बोला.
एवढ्या हळू आवाजात ते बाया गाणं म्हणतात.
तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप छान लिहिले आहे, धन्यवाद धन्यवाद. आणि ओमकार दादा, ती माझी भाची आहे, सख्खी भाची आहे. आणि तुमच्याबरोबर थोडं फराळ खात आहे, थोडं थोडं.
ऐका नाही, चार्जिंगच नाही ना यार.
तिथं खाली देऊ, कारण ती खूप हुशार आहे. ते खायला थोडं.
तर खायला देऊ का काय काय करू?
तिला जे ओरडायला लागली, नजर दाजी नजर लागन बरं का माझी. <laughs> नाही नाही, नजर नाही लागणार, नजर नाही, आपण एकच आहोत. नजर लागण्याचा विषय आहे, जे लांबचे लोक असतात त्यांची नजर लागते. आपण एकाच फॅमिलीमधले आहोत ओमकार दादा.
अहो लांबच्या बी लांबच्याचे बी नाही लागत.
हा,
नजर नाही ना, काय नाही काय नाही.
नजर लग जाएंगी.
ऐका ना, मी एक मिनिटात जाऊन आले जरा.
हा, कुठं
नंतर जाऊ ही बनवून.
काय कराय, कुठे देवाला होय?
नाही नाही, मग ती तिकडे जरा ते ह्याचं विचारून यायचं.
हम्म.
गटाचं हलायचं कधी काय ते विचारून यायचं जरा. आता विचारून म्हणलं
हा,
तर लई झालं. हा, त्यामुळे लेकरं जेवत नाही.
तर कमेंट करा सर्वांनी पटापटा.
तर काही खात्यात म्हणून जेवत नाही तर
कोण?
पोरं. तिथं चहा आहे, चिवडा आहे, केळी आहे.
बरोबर आहे.
तर ते तसलं ह्याच्यावर काय म्हणतात, राजगिऱ्याच्या वड्या आहेत, लाडू आहेत.
सगळं आणायचं, थोडं थोडं मी खाल्लं असतं.
आता आणायला तर येत आहे का? मी पोरांना वाटून टाकलं, माझ्याकडे सगळं आलतं. ते का केळी बिळी सगळं आलतं.
परवा दिवशी बर्थडे
कुणाचा
राजवीरचा,
कुणाचा
चर्चचा भाऊ राजवीर.
असं आहे का? मग ते तयार आहे का त्याच्या?
मंगलमूर्ती, मंगलमूर्तीला करायचा
कमेंट करा सर्वांनी, नुसतं बघून बघून बघू नका माझ्याकडं, कमेंट करा.
लय मोठा बर्थडे करायचा.
असं आहे का?
हम्म. आज आलंय की आताच दिले बाई, म्हणली लक्षात नाही राहायचं म्हणली.
आमंत्रण झालंय का नाही? हम्म.
अं, लय मोठा करायचा, त्यांनी हॉल बुक केलाय.
कुठं?
मंगलमूर्ती.
शंभर
हम्म. आणि आज फोटो बिटो शूट करून आल्यात अं, तिथं ह्याच्यात रामकृष्ण फोटोवाल्याला बोलवून घेतलेलं तिथं.
हम्म हम्म. कमेंट करा. संपत आलेलं आहे.
लय होतं तिथं, पण खात नाही काय करतो. काल एवढी भारी खिचडी होती तर एक घास मला खायला नाही भेटले.
हम्म.
घरी आणली आणि बसले स्वयंपाक करीत आणि शेवटी राहिलेली फेकूनच द्यावं लागली मला. घरीच खिचडी शिल्लक.
कमेंट करा पटापटा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
कोणच नाही लागलं, नंतर तरी घ्यायची निवांत झाल्या सगळे आल्या.
आणि ओंकार म्हणतात थोड्या वेळात परत भेटू दाजी, प्लीज माझ्यासाठी परत एकदा लाईव्हला घ्या. <laughs> लाईव्ह बंद करणार नाही मी. <laughs> हेच लाईव्ह कंटिन्यू राहणार आता. आणि जेवणच करत आहे, या जेवण करायला, जेवा जेवा.
तुम्ही पण नंतरच घ्या ना मग. कोणच नाही लागलं का एकटंच बसता. नंतरच घ्या.
सर्वांनी कमेंट करा. सी सी ओ बरेच जण आहेत. नामदेव दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्ते नमस्ते कारभारी, नमस्ते. कारभारी खाते आहे फरसान आपलं उपवासाचं खाते या. आणि दुसऱ्याला जेवण करत दणकून. आणि नामदेव दादा तुमचं स्वागत आहे हो लाईव्ह मध्ये. दमाने खावा, दमाने चाललंय माझं, हळू डिकी डिकी चालू, डिकी डिकी. आणि नामदेव दादा तुमचं जेवण झालं का हो? जेवण झालं का?
कारभारी दमान. आणि साडेनऊ वाजता घ्या एकदा प्लीज दाजी. ठसका लागन, ठसका लागन. <laughs> नक्कीच नक्कीच आका ओमकार दादा नक्कीच घेतो. नक्कीच नक्कीच. झालं म्हणता जेवण. Okay okay. आणि कापसाच्या रानात आणि केवड्याच्या बनात आणि हे काय होतंय, डुकू डुकू करतंय. मॅडम थोडं पाणी पाजता काय? आणि विकास दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. दाजी रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. तुम्हाला सुद्धा रामकृष्ण हरी नमस्कार माऊली नमस्कार. आणि जेवण झालं काय विकास दादा? आणि पाणी प्या पाणी, हो पाणी प्यायचं आहे दाजी. लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. नऊ दोनशे पन्नास बरोबर आकडा आहे, आकडा चुकीचा नाही. आणि खूपच छान आकडा सांगितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. आणि विकास दादा तुम्हाला सुद्धा रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. जेवण झालं का तुमचं? आणि लाईक डन केल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आताच फळ खाल्लेलं आहे, तुम्ही पण खावा, आम्ही पण खातो. आणि सर्वांनी कमेंट करा.
सरका धरा.
आणि सॉरी बरं का, सॉरी बरं का, कशामुळं ओमकार दादा आणि विकास दादा नमस्कार.
काय रे?
थोडं जरा पाणी पितो,
नाही, माझ्या ह्याच्यावरच की मला झालाय का अपलोड केला?
पाणी पिऊन झालेलं आहे माझं. तर बोला, विकास दादा आहेत का? काय गेले विकास दादा?
तू जाऊच नको आता, बस कडे डायरेक्ट.
आणि ओमकार दादा नमस्कार, विकास दादा नमस्कार, नामदेव दादा म्हणतायत.
हा, मग काय कर ना तू, सेव तर कर.
आणि अक्षय दादा गरम पाणी पिता का भाऊ? नाही नाही, गरम पाणी नाही, थंड पाणी आहे.
तू तिकडे घर पाहतो असताना टाइमपास केला सगळं.
आणि अक्षय दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये.
पोरांच्या नादी लागत तिकडे जाऊन दिवसभर.
क्रांतिकारी जय भीम जय शिवराय.
आपल्या घरचे काम धंदे सोडायचे आणि तिकडे पोरांच्या मागे हिंडत बसायचं.
I hate you कारभारी. काय झालं व?
जरा वाटून द्या. अयो थांबा की जरा खाली तर बसू द्या.
सर मला बुगा करते काय?
तुम्हाला नाही, ह्या मिरचीचा भोगा करा. विकास दादा, तुमच्या नामदेव दादा एक काम आणलंय तुमच्या कारभारीसाठी, मिरच्या वाटायचं. उघडा, मिरच्या वाटायचं काम आणलंय नामदेव दादा कारभारीला. तेवढं तरी एक काम नको का? धरा, एक काम तरी करत जावा, खाण्यापुरतं तरी, खाण्यापुरतं तरी एक काम करा.
थांब जरा.
यो
आणि जय भीम नमोबुद्धाय, जय भीम नमोबुद्धाय. आणि मधामध्ये चाललो सोडून म्हणून बोलला जसं आहे का? बरं बरं नामदेव दादा बाय बाय. चालेल चालेल, काय अडचण नाही, वेळ भेटल्या वेळ. अक्षय दादा नमस्ते. नामदेव दादा म्हणतायत
माझे पाय लय दुखायला लागलेत, मला बसायला उठायला त्रास व्हायला लागलाय आज. दररोज काम आहे कारभारी. <laughs> अक्षय दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दररोज नाही, मला काय झालंय त्या मिक्सरला अचानकपणे करंट यायला लागलाय अक्षय दादा, मिक्सर न्यावं लागल नीट करायला. आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये अक्षय दादा. जेवण झालं का नामदेव दादा? अचानक करंट यायला लागलाय, त्याला ती भीती वाटायला लागली.
आवाज गेलाय का? बरं बरं बरं. आणि दवाखान्यात घेऊन जावा मिक्सर दीदी. बरं बरं चालेल चालेल. आणि वाटत राहा मिरच्या ओमकार म्हणतात. आणि कारभारी ठेचा तोंडाला लावता आणि पावडर समजून. आणि आवाज गेलेला आहे, आता आवाज आलेला आहे. तर अक्षय दादा दादा जेवण झालं का तुमचं?
आणि निले दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय सर, तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. कसे आहात तुम्ही? आणि तुमचं जेवण दहा नंतरच असतंय. आणि नामदेव दादा नमस्कार, जेवण झालं का म्हणतात निलेश दादा. काय होतंय? काय नाही, काय काय होत नाही, बसलोय तुमच्या बरं गप्पा मारत निलेश दादा. आणि ओमकार दादा नमस्कार, जेवण झालं का? निलेश दादा नमस्ते, नामदेव दादा म्हणतायत. आणि नमस्ते नमस्ते नामदेव दादा, नमस्ते नमस्ते म्हणतायत निलेश दादा. तर सर्वांचं स्वागत आहे मध्ये. आणि झालं जेवण निलेश दादा. पंचनामा केला का पिकांचा नामदेव दादा? पंचनामा केला का हो? पाऊस खूप पडला होता तुमच्या इकडं, पंचनामा झाला का? हो केलेला आहे पंचनामा नाम नामदेव दादांनी. पैसे मिळाले का नाम नामदेव दादा? पैसे मिळाले का नाही? कपाशी सोयाबीन, हा बरोबर आहे, कपाशी आणि सोयाबीनचा पंचनामा होता. नाही हो. आणि अजून काय होतं नामदेव दादा? अजून काय होतं रानामध्ये? आणि कापूस, उडीद डाळ पण होती का? उडीद डाळ, कांदा होता का? कांदा कांदा होता निलेश दादा. उडीद सगळं केलं का? उडीद सगळं केलं केलं का म्हणतायत. बरं चला सर्वांना बाय बाय करतो मी.
राजवीर.
आणि चला बाय बाय सर्वांना. साडेनऊ वाजता लाईव्ह घेतो मी. निले दादा, नामदेव दादा, साडेनऊ वाजता या वेळ असेल तर, कारण थोडा एक प्रॉब्लेम झालेला आहे. तर मी परत येतो साडेनऊ वाजता. पोरांची भांडणं झालेली आहेत का बरं का पोरांची भांडणं झालेले आहेत, तर जरा ती मिटून येतो मी जरा. नवरात्रीमध्ये पीक काढून पंचनामा केला काय काय. आणि बाय बाय. पोरांचे भांडणं झालेले आहेत, मी काय करतो मिटून येतो भांडणं. तर थोड्या वेळाने भेटू आपण परत. साडेनऊ वाजता लाईव्ह चालू करतो मी. नामदेव दादा, निलेश दादा, तर चला सर्वांना bye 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 bye. तर भेटू परत पुढच्या लाईव्हमध्ये. निलेश दादा बाय बायची मुळे टाका पटकिनी. साडेनऊ वाजता लाईव्ह घेतो मी, साडेनऊ वाजता राईट. सर्वांनी या बरं का साडेनऊच्या लाईव्हमध्ये. बरं बरं सर या, चालेल चालेल, बाय.